अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीस पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने संविधान स्वराज्य संघटना सोलापूर जिल्हा व राजीव गांधी पंचायत राज संघटन यांच्या माध्यमातून पंढरपूर ते शिखर शिंगणापूर अशी संविधान यात्रा काढण्यात येत असून या यात्रेचा शुभारंभ आज पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आला. बारा फेब्रुवारी रोजी ही संविधान यात्रा शिखर शिंगणापूर येथे पोहोचणार आहे. भारतीय संविधानाने जनतेला दिलेले मूलभूत हक्क अधिकार याबाबत जनजागृती करणे हाच हेतू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
भारतीय संविधान अंमलात येऊन पंच्याहत्तर वर्ष झाल्याच्या निमित्ताने आम्ही संविधान स्वराज्य यात्रा पंढरपूर ते शिंगणापूर अ, काढलेली आहे. या आमचा यात्रेचा मुख्य हेतू असा आहे की भारतीय संविधानातील जे मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्ग तत्वे आहेत याविषयी जनजागृती करणे, अ, लोकशाही मूल्ये जनमानसात रुजवणे, अ, सोलापूर जिल्हा हा संविधान साक्षर करणे या निमित्ताने आम्ही ही यात्रा काढलेली आहे. आम्ही एकूण पंचवीस जण आहोत आणि आम्ही पायी चालत जाणार आहे. आ, आणि आमचा एकच हेतू आहे की हे जे संविधान आहे ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आजवर फक्त संविधान फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं हे फक्त आपण अ, ऐकत आलोय, पण त्यांनी नेमकं संविधानामध्ये काय लिहिलं हे बऱ्याच लोकांना माहीत नाहीये आणि ते माहीत व्हावं यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न करत आहोत.